नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचे स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांदा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल, सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती आहे सोलापूर. आवक आहे 88,813 क्विंटल. जात आहे लाल कांदा. किमान दर 100 रुपये, कमाल दर 3200 रुपये, सर्वसाधारण दर 1400 रुपये. पुढील बाजार समिती बारामती. आवक आहे 468 क्विंटल. जात आहे लाल कांदा. किमान दर 900 रुपये, कमाल दर 3500 रुपये, सर्वसाधारण दर 2500 रुपये. पुढील बाजार समिती येवला. आवक आहे 12,000 क्विंटल. जात आहे लाल कांदा. किमान दर 500 रुपये, कमाल दर 2200 रुपये, सर्वसाधारण दर 1850 रुपये. पुढील बाजार समिती धुळे. आवक आहे 148 क्विंटल. जात आहे लाल कांदा. किमान दर 100 रुपये, कमाल दर 2900 रुपये, सर्वसाधारण दर 1700 रुपये. पुढील बाजार समिती लासलगाव. आवक आहे 7056 क्विंटल. जात आहे लाल कांदा. किमान दर 1000 रुपये, कमाल दर 2304 रुपये, सर्वसाधारण दर 2000 रुपये. पुढील बाजार समिती लासलगाव निफाड. आवक आहे 1800 क्विंटल. जात आहे लाल कांदा. किमान दर 1400 रुपये, कमाल दर 2207 रुपये, सर्वसाधारण दर 2100 रुपये.